इन्सिडंट सुरू झाला माझ्या कॅबिन ओके सो थंच्या ते म्हटलं त्याने की बाकीच्या स्टाफांनी की आमकां खबर ना बट पर, ते बरोबर वेट इज टू आणि अ कंप्लेन सो आता सगळे कोण कोण बॉय असुरींग द असॉल्ट तिन्ही सगळ्यांची नावा <coughs> बीन दिल्या पोलीस स्टेशन मागलेली सो सगळ्यांना एक वन बाय वन स्टेटमेंट दिवपाक आपण

आणि सेक्रेटरी लाच बदनाम जाता आमचा सेक्रेटरी सगळ्या नावात होता पण सेक्रेटरी जिथले काम करतात ते कोणच लक्ष दिलं आणि त्यांची सॅलरी किती आधी म्हणजे गव्हर्मेंटला की आमची सॅलरी आम्ही आमच्या सगळ्या आता आमची युनिटी आमच्या दाखवची पडली की आम्ही आसात म्हणून आणि आमच्या सेक्रेटरी भावचे जो किती असं झाला तर आम्ही स्पेशल आहे सांगा गेलो आम्ही तुझ्या बरोबर असात म्हणून मॅडम नाव वी वांट एन एश्युरन्स दॅट दिस टाईप ऑफ इन्सिडेंट वी विल नॉट टॉलरेट इट अँड बट फ्रॉम युअर साईड वी वांट अ एश्युरन्स दॅट दिस टाईप ऑफ इन्सिडेंट

आणि मॅडम आणि एक रिक्वेस्ट होता हे जे इन्व्हेस्टिगेशन जाऊन जे कोणी इन्सिडंट केला म्हणजे जे किती केला त्या पनिशमेंट तुमच्या कडे आम्हाला फुल सपोर्ट जाय किया इन्सिडेंट हा झाला स्टाफ आणि तुमची कॉपरेशन आम्हाला जे एव्हिडंस दिन्सिडंट गव्हर्मेंट सर्वंटाचे असॉल्ट झाला एज पर लॉ पनिशमेंट जाय जे पण आम्ही आल्या ते आम्ही व्हिडिओ मेमोरंडम दिला की हा फेअर इन्व्हेस्टिगेशन तुमच्याकडल्या एव्हिडंस सारखं वसपूक जो आहे पोलिसांत फेअर करपाक कर आणि ज्या असोल्ट असॉल् झाला त्या कायद्या कायद्याप्रमाणे गव्हर्मेंटाचे जो हल्ला त्याचा जो पनिशमेंट असा तो, तो कायद्यान त्या पनिशमेंट जवळपास जेणे जा, हल्ला केला त्याचे आणि दुसरे कसे असा की पैलेज पंचायत सेक्रेटरी जे आता ते खंच्या मनस्थितीत काम करता कि्याक आमक कामं भरपूर असतात आणि एक तेतून भितर एक ए आर टी आय आज जर हल्ल जर पंचायतीन ज्लो लोकां काय दिसनाश्ले काय जाय हो हल्ल बी ओ ऑफिसां झाला जे आमचे ब्लॉक लेवल ऑफिस असा त्यांना जर ब्लॉक लेवल ऑफिसां जर असे जाता जर पंचायतीन किती जातले आम्हाला ना किया इनसेक्युरिटी आम्हाला फील जातली जातात ह्याच्या पहिली बी इन्सिडंट झाला पण त्यांना कशे आशिले कोणत हे ना आमचे जे एसोसिएशन नाशिले आज अंडर बॅनर ऑफ एसोसिएशन एकटे झाल्या आणि आज तुम्ही पळता किती जातं बाकीचे जा पंचायत सेक्रेटरी येवपचे हो आशिले पण त्यांची मिटींग्स आणि जे पण प्रायर अपॉइंटमेंट्स आता ते आशिले कारण आम्ही लोकांच्या कामात प्रायोरिटी दिला त्या ज्या कडेन आम्हाला योपूक शक्य असा तितले आम्ही आयल्या म्हणजे जे कोण हे असा ते आम्ही मेमोरेंडम व्हिडिओ सबमिट करता म्हणून ते असलो असोल् परत केव न्ही पंचायत सेक्रेटरी सोडून खंच्याच गोव्हर्मेंट सर्वंटाचे असॉल्ट जॉपांना ही गव्हर्मेंटान खबरदारी घेऊची होम मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत हाका आम्ही विनंती करता की हजेर त्याने कितीतरी कडक पावला घेऊन गरज असं हा पंचायत मिनिस्टरक रिक्वेस्ट करता से, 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 की जर हे असं पंचायत राज एकट्यान अमेंडमेंट हाडून सेक्रेटरी से, जे से, पंचायत स्टाफ असा फक्त सेक्रेटरीच न्ही पंचायत सरपंच असता थंड त्यांची सगळ्यांची सेक्युरिटी सेक्युअर कशी असलेली दखल पंचायत जर तर आमच्या लेवलाच्या ऑफिसरांनी इव्हन बी ओ सुद्धा जर त्यांच्यानी तर ह्या इन्सिडेंटाची निंदा केली जर आम्हाला ते खूप बरे दिसपचे आणि बरें बरे पूण पण खंच्यात वयल्यान ह्या इन्सिडंटाची निंदा झाली ना हा आमकां भरपूर खंत आसा आनी खूब दुख्खूय आसा आणि असले इन्सिडेंट जसे आमच्या अध्यक्षांनी सांगला असले इन्सिडेंट खंयच जाऊचे न्ही सेक्रेटरी भरपूर इन्सिडंट हा पूण झाला पण असोसिएशनच्या आमी आम्ही आतां हाज्या फुडें तर जावना इनाफ इज इनाफ हा फुडे असलो कसलच गजाली खंच्याच गव्हर्मेंट सर्वंट स्पेशली सेक्रेटरीच्या जर आणि पंचायत स्टाफ आमचे जे डिपार्टमेंट असा बरोबर जर असलो जर इन्सिडेंट जाय ताज्या फुडे जर आम्ही ते कशेच खपवून घेऊचे ना आणि हा परत सरकारा सरकाराकडे मागता की जे कोण आसा असा हातर तांचे चढातली चढ आणि कडकातली कडक ख्यास्त जाऊची आणि असो इन्सिडंट म्हणजे एक देख हा सीएमकडे मागता की जे कोण ह्याच्या रिस्पॉन्सिबल असले जे भयल्या साकून येऊन हंगासर जर तर अशी दादागिरी करत जर एकटो कोण स्टाफ असतो एकटो पंचायत सेक्रेटरी असतो एकटो बी डीओ असतो तांचे किती तांची सेक्युरिटी तांची डिग्निटी किती तांची सेक्युरिटी किती हका जबाब आमचे जे सुपिरियर ऑफिसर असतात ज्यांना ताजेकडे वतात आणि निंदा करूकच जाय कर, कर, कर निंदा म्हणजे आमचे तो एक लेप कसो आमच्या जखमेचे एक लेप कसो ते लेप खरी कमी पडले आणि दुखणे वाढले बरोबर सारखे येस तुम्ही हा आणि कोण उलटले येस आणि कोण उलटले लेडी ना तुम्ही या या यो यो